होळी रे होळी purnachi Poli. पुरणपोळी म्हटलं की सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय. कुठलाही सणसूद आला की प्रत्येकाच्या घरी ही पुरणपोळी बनवलीच जाते, पण बऱ्याच जणांना ही पुरणपोळी बनवायला जमत नाही. म्हणूनच आज मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पुरणपोळीची रेसिपी शेअर केलेली आहे. आज हे पुरण बनवत असताना अजिबात मिक्सर, चाळण किंवा पुरण यंत्र न वापरता अगदी कमी भांडे म्हणजेच भांड्यांचा पसारा न होता सोप्या पद्धतीने पुरण बनवलेलं आहे. त्याचबरोबर पुरणाची कणिक भिजण्याची एक वेगळीच पद्धत सांगितलेली आहे, ज्यामुळे पुरणपोळी लाटताना किंवा शेकताना अजिबात फाटणार नाही. मस्त टंब अशी मऊ लुसलुशीत ही पुरणपोळी बनून तयार होईल. तर लगेच सुरुवात करते. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. पुरण बनवण्यासाठी इथं मी एक वाटी इतकी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. कुठलंही माप एकाच भांड्याने घ्या, म्हणजे आपली ही पुरणपोळी छान बनून तयार होईल. तर इथं मी डाळ ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर अर्धा तास आधी ही डाळ भिजत ठेवा, म्हणजे कुकरच्या शिट्ट्या ह्या कमी घ्याव्या लागतात. डाळमधलं पाणी काढून झाल्यानंतर कुकरमध्ये टाकून घेते आणि डाळ बुडेल इतकं पाणी यात टाकून घेते. आता यात मी एक पळी तेल आणि चिमूटभर इतकी हळद टाकून घेते, म्हणजे पुरणाला रंग खूप सुंदर येतो त्यासाठी. आता कुकरचं झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत आपण कणिक भिजूया. तर इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ मी एकदा वस्त्र गाळण करून घेतलं आहे, म्हणजे पुरणपोळी ही अगदी मऊ लुसलुशीत बनते. आपल्याला यात मैदा घालायची गरज भासत नाही. तर हे पीठ भिजण्यासाठी एका ग्लासमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यात मी हळद टाकून घेतलेली आहे. तुम्ही जर पिठावर डायरेक्ट हळद टाकली तर कणिक मळत असताना त्याचे हळदीचे पॅचेस तयार होतात, ते होऊ नये म्हणून आपण इथं पाण्यातच हळद टाकून घेतलेली आहे. आता यात मी थोडंसं मीठ घालून ही कणिक छान भिजून घेते. थोडी घट्टसर आपण जशी चपातींची कणिक भिजतो त्याप्रमाणे आपल्याला ही कणिक भिजून घ्यायची आहे. कणिक इथं भिजून झाल्यानंतर एका कॉटनच्या कापडमध्ये आपल्याला ही कणिक बांधून घ्यायची आहे आणि आपल्याला ही कणिक बांधून झाल्यानंतर यावर पाणी टाकून घ्यायचं आहे, कणिक बुडेल इतकं. ही पद्धत केल्यामुळे आपली ही कणिक अतिशय सुंदर मऊ लुसलुशीत बनते आणि याच्याही पुरणपोळ्या खूप सुंदर येतात. इकडे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरही गार झालेला आहे. तर एकदा चेक करूया डाळ शिजली आहे का. तर इथं ही डाळ अगदी मऊ अशी शिजून तयार झालेली आहे.
यात तुम्ही बघू शकता पाणी हे खूप कमी आहे. तर आता यातलं पाणी मी काढून घेते. तर एका चाळणीवर ही डाळ अशी निथळत ठेवलेली आहे. आता या उरलेल्या डाळीच्या पाणीचं कटाची आमटी बनवायची असते. तर कटाची आमटी कशी बनवायची याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता ही डाळ मी एका कढईत काढून घेते आहे. ही डाळ हलकीशी गार झाल्यानंतर एका स्मॅशरने हिला अशी स्मॅश करून घ्यायची आहे. तर अजिबात आपल्याला इथं चाळण पुरणयंत्र वापरायची गरज भासत नाही. तर बघू शकता डाळ मऊसूत शिजल्यामुळे ही स्मॅशरने अगदी व्यवस्थित स्मॅश झालेली आहे. लगेच यात आता मी पाऊण वाटी इतका गूळ टाकून घेते आहे. एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे, पुरण गार झाल्यानंतरच गूळ यामध्ये घाला, म्हणजे पुरण हे जास्त पातळ होणार नाही त्यासाठी. तर गॅसवर मी आता ही कढई ठेवून गूळ वितळेल इतपत आता हे पुरण मी गरम करून घेते आहे. तर गूळ वितळल्यानंतर तुम्ही बघू शकता पुरणाचा रंगही बदललेला आहे आणि तो हलकासा पातळ झालेला आहे. तर हे पुरण परफेक्ट शिजलं आहे का हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे सांगते. यात आता मी 1 चमचा इतकी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. यामुळे पुरणाला चव अतिशय सुंदर येते. तर इथं अजून 5 ते 6 मिनटं हे पुरण छान आटून तयार झालेलं आहे. तर हे पुरण शिजलं आहे का हे कसं ओळखायचं, यात आपण जो चमचा पुरणासाठी वापरतो आहे तो चमचा उभा केल्यावर तो पडत नसेल तर परफेक्ट इथं आपलं हे पुरण शिजून तयार झालेलं आहे असं समजायचं आणि गॅस बंद करायचा आणि रूम टेम्परेचरवर या पुरणाला गार होऊ द्यायचं. आता इकडे आपली कणिकसुद्धा छान भिजून तयार झालेली आहे. तर याला मी आता पाण्यातून काढून घेते आणि कणकेमध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणीसुद्धा निथळून घेते. आता ह्या कणकेला दुसऱ्या बाउलमध्ये घेऊन याची गठडी सोडून घेतल्यानंतर बघू शकतात कणिक अगदी मऊ लुसलुशीत दिसते आहे. रंगही खूप सुंदर आलेला आहे कणकेला. पहिल्यापेक्षा ही कणिक मऊ झालेली दिसते आहे आणि हिला स्ट्रेच केल्यावर बघू शकतात अजिबात तुटत नाहीये, मस्त स्ट्रेच ओढली जाते आहे ही कणिक. तर ही कणिक 2 ते 3 मिनिटं अशा प्रकारे ओढून घेतल्यामुळे आपली पुरणपोळी छान बनते. आता ह्या कणकेवर 1 चमचा तेल टाकून पुन्हा 2 मिनिटं ह्या कणकेला व्यवस्थित चोळून घेते, म्हणजे ही कणिक अगदी स्मूथ बनून तयार होईल. तर इथे ही कणिक छान 2 मिनिटं अशा प्रकारे चोळून घेतल्यानंतर याचे आता मी एक छोटे छोटे असे हे गोळे तयार करून घेते आहे. तर गोळे बनवण्याची सुद्धा ही एक पद्धत आहे ज्याने हे गोळे अगदी सॉफ्ट आणि स्मूथ बनून तयार होतात. जेव्हा आपण खापरवरच्या पुरणपोळ्या बनवतो तेव्हा ही पद्धत वापरली जाते. तर इथं मी हे कणकेचे गोळे ठेवण्यासाठी एक ओला कापड घेतलेला आहे, कारण की उन्हाळा सुरू झाल्यामुळे ही कणिक तशीच ठेवली तर कणकेच्या वरती कडक आवरण तयार होतं, ते होऊ नये म्हणून ही पद्धत वापरलेली आहे. तर इथं बघू शकतात कणकेपेक्षा दुप्पट आपण इतकं हे पुरण घेतलेलं आहे. तर कणकेला थोडंसं पीठ लावून याची पारी तयार करून घेते. पारी तयार झाल्यानंतर यात आपल्याला पुरण ठेवून अशा प्रकारे आपल्याला ही कणिक या पुरणावर व्यवस्थित कोट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी हा पुरणपोळीचा गोळा तयार करून घेते आहे. तर हा गोळा बंद करण्याआधी यात थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे मोदकासारखं बंद करून घ्यायचं आहे. तर यावर मी थोडंसं पीठ टाकून ही पुरणपोळी लाटून घेते. पुरणामध्ये पीठ टाकल्यामुळे ही पुरणपोळी छान टंब फुलते. त्यासाठी लाटण्याआधी हाताने आपल्याला ही पोळी थोडीशी अशा प्रकारे दाबून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ही पद्धत केल्यामुळे पुरण हे चारही बाजूला व्यवस्थित पुरण पोळीमध्ये पसरतं त्यासाठी. तर इथं बघू शकतात पुरणपोळी अगदी मस्त अशी ही लाटून तयार झालेली आहे, अजिबात फाटलेली नाही आहे. तर तव्यावर लगेच टाकते. 2 मिनटं मीडियम फ्लेमवर एक बाजू शेकून झाल्यानंतर लगेच हिला पलटून घ्यायची आहे आणि आता हाय फ्लेम करून आपल्याला कडेने तेल सोडत ही पुरणपोळी छान दोघंही साईडने शेकून घ्यायची आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकतात. तर बघू शकतात मस्त अशी ही टंब फुगलेली आहे, अजिबात कुठे फाटलेली नाही आहे, मस्त दिसते आहे ही पुरणपोळी. कशीही उलटा कशीही टाका, अतिशय सुंदर ही पुरणपोळी बनून तयार झालेली आहे न फाटता. तर बाकीच्याही पुरणपोळ्या मी पटकन बनवून घेते. एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. माझ्या लहानपणी माझी आजी सांगायची ती गोष्ट. तर माझी आजी म्हणायची की स्त्रीने कसं अगदी पूर्णासारखं असावं. संसाराच्या पोळीत स्वतःला लिपटून घेताना स्वतःची ओळख आणि अस्तित्व आवर्जून जपावं. ती म्हणायची की पुरणपोळी म्हणजे सर्व पदार्थांची शान, देवाचा नैवेद्य पुरण असल्याशिवाय पूर्ण मानलाच जात नाही. त्यांच्या नावातच पूर्णता आहे, म्हणून स्त्रीने कसं पूर्णासारखं असायला हवं, स्वयंसिद्ध आणि पूर्ण. आजीचे हे शब्द आयुष्यभर लक्षात राहतील असेच आहेत. तर बघू शकतात इथं माझ्या सर्व पुरणपोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि पुरणपोळी ही अगदी मऊ लुसलुशीत बनवून तयार झालेली आहे. हातात घडी घेतल्यावर सुद्धा अगदी मऊ लुसलुशीत दिसते आहे आणि ही पुरणपोळी आतून बघू शकतात पुरण हे काटोकाट भरलेलं आहे. मग या पद्धतीने ही पुरणपोळी नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली आहे हे कमेंट्स करून नक्कीच कळवा. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने भरपूर सारे टिप्सने ही recipe आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. भेटूया अशाच नवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.